या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे तालुक्यातील नांदूर शिंगोटे ते तळेगाव रस्त्यावर चार ते पाच फुटाचे खड्डे पडलेले आहेत. रस्त्याची पुरती चाळण झाली आहे. या ठिकाणाहून चोवीस तास रहदारी होऊन जड वाहतूक करणारी वाहने ये जा करीत असतात. नगर जिल्ह्यातील लोणी राहुरी भागातून नाशिककडे जाण्यासाठी हा जवळचा मार्ग असल्याने परिसरातील ग्रामस्थांकडून रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी मोठ्या प्रमाणावर होत आहे. गेल्या काही दिवसांमध्ये झालेल्या संततधार पावसामुळे रस्त्यावर चार ते पाच फूट लांबीचे खड्डे पडलेले आहेत. रस्त्यावर जागोजागी खड्डे पडल्याने वाहनधारकांना वाहने चालविताना जीव मुठीत धरून वाहने चालवावी लागतात. रस्त्याच्या दुरवस्थेमुळे छोटे मोठे अपघात घडत आहे. अपघातात कोणाचे हातपाय गमवावे लागले असून काहींचे प्राणही गेले आहे. या मार्गावरून शालेय विद्यार्थी, परिसरातील ग्रामस्थ दररोज ये जा करत असतात. सर्वांचा सोयीचा रस्ता असल्याने नांदूर शिंगोटे ते तळेगाव रस्ता नव्याने होणे गरजेचे झाले आहे. त्यामुळे रस्त्याचे काम त्वरित करण्यात यावे अशी मागणी मोठ्या प्रमाणात होत आहे. नांदूर शिंगोटे तळेगाव रस्ता हा चोवीस तास रहदारीचा असल्याने जड वाहतूक करणाऱ्या गाड्या मोठ्या प्रमाणावर ये जा करत असतात. नगर जिल्ह्यातील लोणी राहुरी भागातून नाशिककडे जाण्यासाठी हा मार्ग जवळचा असल्याने या रस्त्यावरून भाजीपाला वाहतूक मोठ्या प्रमाणावर होत असते. प्रवासी वाहतुकीसह शेतमालाची वाहतूकही होत असल्याने रस्त्याला खड्ड्यांचे स्वरूप प्राप्त झाले आहे. सदर रस्ता दुरुस्तीची गरज असूनही प्रशासनाकडून या रस्त्याकडे दुर्लक्ष होत आहे. SCN news साठी प्रकाश शेळके.
नमस्कार, माझे नाव प्रियालंत घुले. मी एक शालेय विद्यार्थी आहे. या ठिकाणी निमोन रोड या ठिकाणी खूप खड्डे झाले आहे. आमच्या कमरापर्यंत या ठिकाणी खड्डे झालेले. या ठिकाणी कुणीच काही दक्ष दक्षता घेत नाही, म्हणून आम्ही विद्यार्थी वर्ग व शेतकरी वर्ग यांना ये जा करायला खूप अडचण होते व येथील रोडवर सगळीकडे खड्डे आहे. तळेगाव, राहुरी इथपर्यंत ह्या रोडवर सगळीकडे खड्डे आहे व भाजीपाला राहुरीवरून येणारा भाजीपाला तो पण ह्याच रोडवरून येतो नाशिक मार्केटला जाणारा. व दोन तीन दिवस झाले की इथे दोन तीन अपघात घडतच असतात. या अपघाताला कंटाळून काहींनी या रोडवर यायचं बंद केलेलं आहे. आणि या रोडवर इकडे बघू शकता तुम्ही किती मोठा खड्डा झालेला आहे, तरी कोणी काही दक्षता घे घेत नाहीये. या ठिकाणी दोन तीन दिवसापूर्वीच एक अपघात झालेला आहे, म्हणून कोणीतरी याची दक्षता घेतली नाही तर आम्ही विद्यार्थी वर्ग व शेत शे शेतकरी वर्ग रस्त्यावर उतरू.
हा प्रत्यक्ष मी नांदूर शिंगोटे ते तळेगाव या मार्गावरती उभा असून या मार्गावरती मोठ्या प्रमाणावर खड्ड्यांची चाळण तयार झालेली आहे. रस्ता पूर्णतः चाळण झालेली आहे रस्त्याची. या रस्त्यावरून दररोज हजारो प्रवासी वाहनांसह प्रवास करतात. त्याचप्रमाणे शेतकरी वर्गाचा जो शेतीमाल आहे याच रस्त्यावरून ने आण केली जाते. त्याचप्रमाणे अवजड वाहनांची वाहतूक जवळचा मार्ग म्हणून तळेगाव मार्गे केली जाते. मात्र प्रत्यक्ष या रस्त्यामुळे अनेक लोकांना आपली प्राण गमावे लागले आहे, कुणाला आपले अवयव गमवावे लागले आहे. काल परवाच ते एक मोठा अपघात होऊन एक जणाला आपले प्राण गमवावे लागलेले आहे. तरी या रस्ता महामार्गाने त्वरित हा रस्ता दुरुस्त करण्यात यावा, अन्यथा या परिसरातील शेतकरी वर्ग व वाहनधारक व प्रवासी एकत्रित येऊन रस्ता रोको आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.